नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur. आज एक महत्त्वाचा अपडेट मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. UGC NET म्हणजे U G C N E T नावाची परीक्षा सुद्धा N T A, National Testing Agency घेत असते आणि ती जून महिन्यामध्ये होणार होती. त्यामुळे ती मात्र पुढे पोस्टपोन करण्यात आलेली आहे आणि ती कॅन्सल करण्यात आली आहे. त्यामुळं जे नीट ॲस्पिरंट्स आहेत की नीट यू जी ॲस्पिरंट्स दोन हजार चोवीसचे आहेत, अशा विद्यार्थ्यांचा मनामध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झालेले आहे. ही प्रक्रिया पूर्णतः न्यायालयीन झालेली आहे, त्यामुळे आपल्याला कसलीही काळजी करण्याची काम नाही. नीट यू जी दोन हजार चोवीसची जी प्रक्रिया आहे ही याच्यासाठी सुप्रीम कोर्ट, माननीय सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं जे काउन्सिलिंग प्रोसेस होऊन जाणार सुरू होणार आहे ती ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेस ही M C C medical counselling कमिटीला करण्यास दिलेली असल्यामुळे शंभर टक्के ती प्रोसेस सुरू होणार आहे असंच आजपर्यंत तरी मानायला हरकत नाही. यानंतर आठ जुलै दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्ट कोर्टाचा जे काही डिस्प्यूट झालेले आहेत किंवा काय काही ठिकाणी जे काही पेपर फुटले फुटीचे वातावरण गोध्रा या ठिकाणी किंवा उत्तर प्रदेशमधल्या बिहारमधल्या काही ठिकाणी झालेले, फक्त त्याच गोष्टीचा निर्णय होणार आहे आणि त्यानंतर आपल्या काउन्सिलिंग काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे. जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा डिसिजन हा नीट रिनीट होणार आहे किंवा नाही या संदर्भात येणार नाही तोपर्यंत समस्त विद्यार्थी आणि पालकांना काही काळजी करण्याची कारण नाही. कदाचित जर सर्व समस्त भारत देशामधल्या नीट पुन्हा होण्याची प्रक्रियेचा इतिहासाचा अभ्यास आपण केला तर पाठीमागे दोन हजार पंधरा मध्ये नीटची परीक्षा घेण्यात आलेली होती, परंतु ती परत रिपीट घेण्यात आलेली होती. परंतु ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायची अशा विद्यार्थ्यांचीच फक्त घेण्यात आलेली होती. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायची नाही अशा विद्यार्थ्यांना नाही दिले तरी चालू शकत होती. त्यामुळे संपूर्ण भारत देशभरात नीटची परीक्षा एन टी ए परत कंडक्ट करू शकते का याच्याबद्दलची शक्यता मी शंभर टक्के होणार नाही असं मला वाटत आहे. जर झालीच तर ज्या ठिकाणी डिस्प्यूट झालेला आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना परत नीटची परीक्षा दोन हजार चोवीसची द्यायची आहे अशा विद्यार्थ्यांना देता येऊ शकेल. ज्यांना हायर मार्क्स सध्या पडलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना जर परीक्षा नाही द्यायची नसेल तरी सुद्धा नाही देता येऊ शकते. अशाच प्रकारचा सध्यापर्यंतचा जो इतिहास न्यायालयीन प्रक्रियेचा आहे हे मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. नी यावर्षी U G C NET N T A conduct करणारी ही परीक्षा जुलै महिन्यामध्ये सुरू होणार होती. ती नेट परीक्षा वेगळी आहे, त्याचा आणि N double E T NEET या परीक्षेचा काही संबंध नाही. एवढाच निर्वाळा या सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पुढील सुप्रीम कोर्टाचा एकोणीस तारखेचा जो निर्णय आहे त्याच्याबद्दल इथंभूत डिटेल व्हिडिओ मी यानंतर लगेच अपलोड करतोय, ते पण तुम्ही सर्वजण पाहून घ्या. तोपर्यंत आपल्या सर्वांना काउन्सिलिंग प्रोसेसच्या प्रत्येक टप्प्यावरती आपण मार्गदर्शनाची सिरीज चालूच ठेवू, त्यासाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ आणि आता व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.